मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.
मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.
मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.
मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.
मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.
मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.
मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे. मी त्रासदायक विचारातून मोकळा होत आहे. भूतकाळात झालेल्या त्या सगळ्या घटना ज्यांचा मला भावनिक आणि मानसिक त्रास होतो, त्या मी आता सोडून देत आहे. मी आता शांत होत आहे.